माझे नाव अतुल रावसाहेब मोहिते, म, राहणार टापरगाव. आज मी बायोसीड कंपनीचा मका सत्त्याण्णव ब्याण्णव याची पीक पाहणीसाठी आलापूर येथे प्लॉटवर आलेलो आहे. सत्त्याण्णव ब्याण्णवचे वैशिष्ट्य वैशिष्ट्य जर कधी म्हटलं तर मोठे एक समान वजनदार कणीस, अधिक दाणे आणि गडद नारंगी रंगाचे दाणे, प्रति प्रति एकर इतर वाणापेक्षा पाच ते सहा क्विंटल उत्पन्न जास्त. मी इतर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की येणाऱ्या खरीप रम रग्गी रब्बी हंगामामध्ये बायोसीड कंपनीची सत्त्याण्णव ब्याण्णव या वाणाची लागवड आवश्यक करावी. आणि इथं जर कधी बघितलं आज तर सत्त्याण्णव ब्याण्णवचं जे कणीस आहे, हे इतर व्हरायटीचं जे कणीस आहे त्याच्यामध्ये इथं लगेच फरक दिसून आलेला आहे. सत्त्याण्णव ब्याण्णवचं जे कणीस आहे तर अति एकदम एक समान दाणे भरलेले आहे शेवटच्या टोकापर्यंत आणि कुठल्याही प्रकारचं हे नाही आहे. आणि इतर याच्यामध्ये जर कधी बघितलं आपण तर अ, दाण्याची साईज आणि कलरमध्ये पण फरक झालेला आहे आणि टोकापर्यंत जे दाणे आहे ते भरलेले नाही आहे. म्हणजे एक समान लाईन आहे आणि दाणे पण आधी चमकदार आहे. तरी शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की सत्त्याण्णव ब्याण्णव हे बायोसीड कंपनीचं जे वाण आहे त्याची आपण लागवड करावी. धन्यवाद.